नमस्कार, मी भरत वेद पाठक. माझ्या Ved Vani चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अर्थातच आजचा विषय आहे काश्मीर पहलगाम. पहलगाम अर्थात काश्मीर हे हिमनगाचे एक टोक आहे. दहशतवादाच्या उघड गुपितामध्ये प्रासंगिक घटना उघड्या पडतात आणि जगाला माहीत असलेले गुपित कायम मिठाची गुळणी धरून राहते. हे काम आम्ही अमेरिकेसाठी गेल्या तीन दशकापासून करत आहोत, अशी निर्लज्ज कबुली पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाश ख्वाजा आसिफ यांनी नुकतीच दिली. अर्थात पडद्याआडून दहशतवाद अमेरिकात जोपासत आहे हे त्यांनी जगाला सहजपणे सांगितले आहे. हे मूलतत्ववाद्यांचे धर्मप्रचार आणि प्रसाराचे साधन तथाकथित जिहाद आहे. मात्र यामागे मोठे अर्थकारण, वर्चस्ववाद, सशक्त होणाऱ्या देशांना दुबळे करण्याचे षडयंत्र याची लालसा आहे. या हिमनगाचा मोठा भाग विशिष्ट देशांच्या बुडाखाली दडलेला आहे. यात तीन प्रकारचे देश सहभागी आहेत. पहिला प्रकार मूलतत्ववाद सांभाळणारे, दुसरा त्याला अर्थकारणासह विस्तारासाठी खतपाणी घालणारे आणि तिसरा प्रकार केवळ आर्थिक महत्त्वाकांक्षा असलेले देश आहेत. सोयीनुसार ते याचा वापर करत राहतात आणि हा दहशतवाद रंगमंचावरती फिरत राहतो. या रंगमंचावर बळी पडलेले देश लढत राहतात. फाजील आत्मविश्वास व अहंकारातून सावरले नाही तर अशा देशांना नंतर रडायलाही जागा उरत नाही. चीनने आपल्या या धोरणाने किती देशांना खिळखिळे केले व त्यांची काय अवस्था झाली हे जगाने अलीकडील काळात पाहिले आहे. याला अपवाद भारताचा. भारताचे जुने अलिप्तता धोरण आजच्या परिस्थितीतही उपयुक्त ठरले, परंतु आता आहारी न जाता समतोल साधण्याचा प्रयत्न, मोडीत काढण्याचा आटोकाट प्रयत्न बलाढ्य राष्ट्रांकडून होत आहे. खरे तर जगातील कर्त्याधर्त्यांनी आणि जबाबदारांनी आजवर जगात शांतता नांदावी असे धोरण राबवलेच नाही. त्याउलट कुठे ना कुठे सतत अस्थिरता राहिली पाहिजे, त्यातून सतत अप्रासंगिक घटना घडल्या पाहिजेत आणि त्याचे दूरगामी फायदे आपल्याला मिळाले पाहिजेत असे धोरण या देशांनी राबवले. जगाला दीर्घकाळापासून वेठीस धरणाऱ्या या प्रवृत्तीमुळे असंख्य जनसामान्य मारले गेले, त्यांची संपत्ती व स्त्रियांची अब्रू लुटली गेली, देश बेचिराग झाले आणि भूभाग बळकावले गेले. तर सर्व पृथ्वी पादाक्रांत करण्याची इच्छा असलेल्या मूलतत्ववाद्यांना विविध देशांनी हाताशी धरून परस्परांचा काटा काढण्यासाठी त्यांचा वापर वापर आणि तसा प्रयत्न निरंतरपणे केला. मात्र यातून स्वतःचा हेतू जोपासणारी ही दुष्ट शक्ती सातत्याने शक्तिशाली आणि अनियंत्रित होत राहिली. आता ती आता हाताबाहेर गेली आहे की काय असे वाटावे असे चित्र निर्माण झाले आहे.
ताज्या पहलगाम घटनेच्या अंमलबजावणीचा इशारा पाकिस्तानचे सेनाप्रमुख आसिफ मुनीर यांनी दिलेल्या भडकाऊ भाषणात दडलेला आहे. Osama bin Laden, Ayman al Zawahiri आदी दहशतवादी जेव्हा आपल्या भाषणाची व्हिडिओ क्लिप व्हायरल करत तेव्हा त्यांचे कपडे, त्यांचा रंग, आसपासचे शस्त्र, चित्र, पुस्तक, संदेशाचे बॅनर यावरून त्यांच्या सहकाऱ्यांना कूट संदेश जात असे व ते ठरलेले प्लॅनची अंमलबजावणी करण्याबाबतचा निर्णय घेत असत. तसेच मुनीर यांनी त्यांच्या भाषणातून मुसलमान हिंदूपेक्षा वेगळा आहे, काश्मीर ही पाकिस्तानची जगलर when आहे, अजून ते स्वप्न अपूर्ण आहे अशा प्रकारे सूचक विधाने केली आणि त्यानंतर मुनीर यांच्या कथित सूचक कूट संदेशानुसार हल्ला झाला. खास बाब म्हणजे जी शस्त्रे अमेरिका बेदरकारपणे अफगाणिस्तानात सोडून गेली आहे त्यापैकी काही शस्त्रांचा वापर काही अतिरेक्यांनी यामध्ये केला. या हल्ल्यामुळे चीनच्या काळजाला ठंडक मिळून भारताला युद्धात ओढता आले तर परस्पर काटा काढण्याचे नियोजन देखील चायनीज डाव म्हणून पुढे दिसून येत आहे. याआधी अमेरिकेसह नाटो राष्ट्रांनी युक्रेनचे दाणे टाकून रशियाला जाळ्यात अडकवले आणि युद्धात बेजार करून ठेवले. इस्रायल आणि हमास हमासच्या लढतीतही अमेरिकेने इस्रायलच्या हाताने हाताबाहेर चाललेल्या हमासचा काटा काढण्याचा प्रयत्न केला. आता इराणशी वाटाघाटी सुरू केल्या आहेत. बलाढ्य राष्ट्रांचे कुटील हेतू साध्य झाले तर त्यांची धोरणेही कशी बदलतात हे आपण जगाने वेळोवेळी अनुभवले आहे. आता पहलगाम घटनेतही अमेरिकेच्या वरिष्ठ पण निवृत्त अधिकाऱ्याने इस्रायलसारखी भूमिका पाकिस्तानच्या विरोधात भारताने घ्यावी असे चिथावणीखोर वक्तव्य केले आहे. म्हणजे प्रत्यक्षात युद्धाची स्थिती उद्भवल्यास युक्रेन आणि गाझानंतर भारत व पाकिस्तान यांची भूमी चीन व अमेरिका यांचे एकमेकावर सूड उगवण्याची भूमी बनेल, तसेच त्यांच्या शस्त्रास्त्रांचे प्रयोग करण्याचे ठिकाण होईल. त्यात पाकिस्तानला चीन व भारताला प्रामुख्याने कुटील व्यापारी नीतीची अमेरिका मदत करून डाव टाकत राहील. भारत व पाकिस्तान कठोर परिणाम भोगतील आणि चीन व अमेरिका यांना शस्त्रास्त्राच्या विक्रीसह इतर लाभ होत राहतील. म्हणून आता या संतापाच्या लाटेतून कूटनीतीच्या डावपेचांचा वापर भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा सांभाळत पाकिस्तानला धडा शिकविताना किफायतशीर ठरणार आहे. थेट युद्धात उतरणे नुकसानकारकच ठरणार हे समजण्यासाठी फक्त भावना आवरण्याची गरज आहे. दहशतवाद मूलतत्ववादासह आंतरराष्ट्रीय संघटित माफियागिरी देखील आहे. या माफिया हे माफिया दोन्ही बाजूंना अर्थपुरवठा करतात. दाणे टाकून झुंजवणारे भांडवलदार, सत्ता पिपासू धर्मांध आणि धर्मांना हवे ते सुख प्राप्त करण्यासाठी कोणत्याही थराला जातील याची प्रचिती जगाने वेळोवेळी घेतलेली आहे.
यात सर्वाधिक बदमाशी करणारा देश अमेरिका आहे, ज्याच्यावर कोणत्याही स्थितीत विश्वास ठेवता येणार नाही. इस्रायलवरील हल्ला आधुनिक जग दहशतवादाच्या नव्या रणनीतीचा चेहरा होता. क्रौर्याची परिसीमा गाठून नंतर बंधकांना किती सभ्य वागणूक दिली याचे त्यांनी जगापुढे प्रदर्शन मांडले. असेच सभ्यतेच्या बुरख्याचे प्रदर्शन करण्यासाठी नुकतेच पहलगाममध्ये झालेल्या क्रूर हल्ल्यात धर्म विचारून पुरुषांना ठार मारताना महिला व मुलांना जिवंत सोडण्याचे तथाकथित औदार्य अतिरेक्यांनी दाखवले. पण हे औदार्य नव्हते तर अतिरेक्यांचा वाढलेला आत्मविश्वास आणि भारताच्या केंद्रीय सत्तेचा अभिमान ठेचण्याची कृती होती. ते एवढ्यावरच थांबले तसं म्हणता येणार नाही. हिंदूंच्या मानबिंदूवर हा आघात होता, तर देशात हिंदू मुस्लिम आग लावण्याचा नेहमीचा कुटील डाव होता. भारताला जास्तीत जास्त डिवचून वेदनामयी बनवून अंतर्गत दबावातून युद्धात खेचण्याचे हे षडयंत्र आहे. त्यामागे अर्थातच पाकिस्तानला पाकिस्तानात फसलेला आणि अमेरिकन टॅरिफने बेजार झालेला चीन आहे, हे एक उघड गुपित आहे. हे षडयंत्र बाजूला ठेवून आपण देशांतर्गत स्थितीचा विचार केला तर त्या हल्ल्यात ठार झालेल्यांचे रक्त सुकले नाही तोपर्यंतच यातील धर्मांधतेचे सत्य नाकारण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. अर्थातच त्यामागे राजकीय हेतू आहे हे स्पष्टच आहे. या हल्ल्याचा परिणाम भारतीय राजकारणावर होणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे ज्यांना राजकीय दुकान गुंडाळण्याची वेळ येईल काय अशी भीती आहे त्यांनी असे प्रयत्न सुरू केले आहेत. भारतीय राजकारणात अल्पसंख्याकांचे प्रेम सत्तेच्या प्रेमात अडकून पडलेली व्याधी आहे. अशाही स्थितीत इतक्या लवकरच असे राजकीय वळण देणारे खरे तर त्या हल्लेखोरांपेक्षा कितीतरी क्रौर्याने पुढे आहेत. यावेळी ही अंतर्गत स्थिती चिघळणार नाही याची काळजी दोन्ही बाजूंना घ्यावी लागणार हे मात्र निश्चित, अन्यथा शत्रूचा हेतू साध्य होणार. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनीही राजकीय विषयाला फोडणी दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार भारताच्या केंद्रीय सत्तेविरोधात मणिपूर, आसाम, पंजाब, दिल्ली येथे उठाव होत आहेत. लोक नाराज आहेत आणि ते अशा पद्धतीने व्यक्त होत आहेत. परंतु असे व्यक्त होण्यात उच्च प्रशिक्षण आणि उच्च दर्जाची शस्त्रे घेऊन रीतसर नियोजन करून व्यावसायिक पद्धतीने हल्ला करणे हे लोकांचे नसलेले काम येते हे विशेष, आणि हे येते कसे हे सगळ्यांना माहीत आहे. अर्थात इतरांचे जगण्याचे हक्क नाकारणारे हे लोक, नाराज लोक कोण आहेत व त्यांची नाराजी काय आहे हे सर्वांना माहीत आहे. परंतु त्यांचे उपद्रव मूल्य व राजकीय स्वार्थामुळे एकारलेले विचारवंत भारतीय समाजाची दिशाभूल करू लागले आहेत. असे हल्ले होण्यामुळे ज्यांचे हित भविष्यात साध्य होऊ शकते असे बक ध्यान धरून बसले आहेत. U N अध्यक्ष अँटोनियो गुटरेस सारखे बाहुले सुद्धा दुःख व्यक्त करण्यातही पीडितांना आणखी दुःख कसे होईल याचा डाव टाकून आहेत. तर पीडितांच्या वाट्याला नेहमीसारखा आकांत आला आहे.
स्वकीयांशीच लढणे आणि स्वकीयांचेच नुकसान करणे, याचबरोबर पराकोटीचा उदारमतवाद बाळगत फाजील आत्मविश्वासाने वावरणे आणि उपाययोजना न करता जुन्या वैभव स्वप्नात रममाण राहणे असले जुनाट आजार भारत आणि भारतीय संस्कृतीचा नाश करत आलेले आहेत. म्हणूनच अखंड भारताचे स्वप्न पुन्हा जागे झाले आहे, परंतु याला पूरक मानसिकता तयार करणे राहून गेले आहे. दरम्यान विरोधकांनी जगभरात सर्व पातळीवर मोठी तयारी केली आहे. याची जाणीवही पूर्ण भारतीयांना अजून नाही. जगातील आजवरचे हुकुमशहा कोणी तयार केले आणि कसे संपवले हे सर्वांना माहीत आहे. तसेच जगभरात दहशतवाद्यांचा कारखाना कोण कोण चालवतो आणि त्यांना वेळोवेळी रसद कोण कोण पुरवतो याची ही जाणीव जगाला आहे. म्हणजेच प्रत्येक प्रसंगातील दृश्य घटनेमागे अशा तथाकथित अदृश्य शक्ती कायमच कार्यरत असतात, त्या जगाला उसंतच खाऊ देत नाहीत. अन्यथा दहशतवादाच्या या प्रवृत्तीचा बिमोड करणे जगाला अशक्य नाही. परंतु कुऱ्हाडीचा दांडा जसा वृक्षांच्या गोतास काळ होतो तसे दहशतवाद तो जोपासणाऱ्यांच्या नाशास कारणीभूत जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत जगाच्या नियंत्यांना जाग येणार नाही. परंतु तेव्हा वेळ निघून गेलेली असेल, काळ सर्वव्यापी झालेला असेल आणि दुष्टांचे सर्वत्र वर्चस्व झालेले असेल अशी भीती वाटावी अशी परस्पर विसंगत स्थिती सध्या वाढत आहे. ही मुळात चिंतेची बाब आहे. धन्यवाद.